ठरलं तर मग या मालिकेच्या चार एप्रिलच्या भागामध्ये खऱ्या अर्थाने प्रियाच्या कारस्थानाचा पर्दाफाश पूर्णाजीला झालेला आहे. पूर्णाजीच्या समोर बेजबाबदार प्रियाचं कारस्थान आलंय. इकडे नाटक करत ज्याप्रमाणे प्रिया आता मी या सगळ्यामध्ये तुम्हाला शिरा खायला घालीन असं म्हणून महिपतकडे पार्टीला गेलेली आहे आणि इथेच खूप मोठा गोंधळ झालाय. महिपतच्या पार्टीला गेलेल्या प्रियाच्या कारस्थानाचा पर्दाफाश होणार आहे. महिपतची केस आता दामिनी देशमुख यांनी घेतल्यामुळे महिपत खूपच खुश असतो आणि महिपत आता गाणं म्हणत असतो, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे दाहीकडे असं म्हणत आज इतका आनंद झाला ना मला. त्यावरती नागराज म्हणतो, महिपत अरे हे गाणं असं नसतं, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे दाहीकडे नसतो. यावरती महिपत म्हणतो, हे बघ चोहीकडे नाही दाहीकडेच, मला इतका आनंद झाला ना की आनंदी आनंद गडे इकडे तिकडे शंभरकडे असं म्हणत महिपत वेड्यासारखा गात असतो. नागराज म्हणतो, अरे जर कोणी बघितलं ना तुला या सगळ्यामध्ये हे सगळे उद्योग करताना तर म्हणतील बहुतेक महिपत शेठला वेड लागले वेड. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, नागराज शेठ तुम्हाला नाही कळायचं ते, कसं आहे ना ज्याची पोरगी आहे ना किंवा ज्याला पोरगी आहे ना त्यालाच या गोष्टी कळतील असं म्हणत इकडे आता महिपत सांगत असतो, खरं तर इतका आनंद झालाय ना मला आज. नागराज म्हणतो, आज तुला असा आनंद झालाय की त्या दामिनी देशमुखनी तुझ्या पोरीची केस नाही तर तुझ्यासोबत लग्नाला होकार दिलाय असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो, तेच सांगतोय, पोरगी असती ना तर पोरीला सोडवण्यासाठी काय करायला लागतं हे सगळं सगळं तुला समजलं असतं आणि आज खरंच आनंद झालाय. यावरती मग नागराज म्हणायला लागतो, मग काय पार्टी बिर्टी? यावरती महिपत म्हणतो, मग काय चला पार्टी, आनंदी आनंदगडे इकडे तिकडे दारूकडे. यावरती आता नागराज म्हणतो, काय रे तुला फक्त एकच गाणं येतं का? यावर महिपत म्हणतो, त्याची सुद्धा एक स्टोरी आहे, तुला माहिती आहे का माझ्या बापानी मला ना मी शाळेत जायच्या वयाचं झालो तेव्हा नऊ वाजता शाळेत टाकला, नऊ वाजल्यानंतर साडे नऊ पर्यंत मी त्या दिवशी कायमची शाळा सोडली. या अर्ध्या तासामध्ये शाळेमध्ये असताना मी हे एकच गाणं शिकलो, आनंदी आनंदगडे इकडे तिकडे दारूकडे. यावरती आता इकडे नागराजला हसावं की रडावं कळत नसतं, चला दारूची पार्टी करूया असं म्हणत दोघं जण दारूची पार्टी करायला सुरुवात करतात. बरं हे सगळं चालू असताना ॲडव्होकेट दामिनी देशमुख या त्यांची दुसरी केस लढण्यासाठी कोर्टामध्ये आलेले असतात आणि आता त्या कोर्टात आल्यावरती पत्रकारांना खबरबात लागलेली असते की दामिनी देशमुख यांनी आता महिपत शिकरेंची मुलगी साक्षी शिकरे हिची केस घेतलेली आहे आणि त्यामुळे ही केस घेतल्यामुळे आता लगेचच त्यांच्याकडे पत्रकार येतात आणि दामिनी देशमुख मॅडम तुम्ही या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार यांना हरवण्यासाठी ही केस घेतलेली आहे का? यावर दामिनी म्हणते, मी कोणालाही हरवण्यासाठी ही केस घेत नाहीये, मी खरं तर या सगळ्यामध्ये स्वतः जिंकण्यासाठी केस घेते, बाकी काहीच नाही. मला कोणाला हरवण्यापेक्षा स्वतः जिंकायला आवडतं असं म्हणत दामिनी या सगळ्यामध्ये अगदी तडफदार इंटरव्ह्यू देते. आणि आता सगळीकडे एकच चर्चा की दामिनी देशमुख यांनी महिपत शिकरेंची केस घेतलेली आहे. तोपर्यंत प्रिया आता खाली विचार करत असते की हे दोघं जण अचानकपणे वरती आलेले आहेत, नक्की यांचं चाललंय तरी काय असा विचार करत आता ती यांच्या दाराच्या इथे कान लावून ऐकायला लागते. तोपर्यंत तिला काही ऐकू येत नसतं, पण या सगळ्याचा अंदाज सायलीला लागतो. सायली आता सांगायला लागते, अर्जुन सर काहीच बोलू नका, हे बघा दाराच्या बाहेर बहुतेक प्रिया आहे असं ती कुजबुजते. प्रिया विचार करते हे दोघं जण काय एकमेकांच्या कानाशी बोलतायत की काय असं म्हणत ती आता अधिकच कान टवकारून त्यांच्या दाराच्या आतमध्ये काय चाललंय हे ऐकण्याचा प्रयत्न करत असते. मग प्रिया हे सगळं करत असताना अर्जुन आणि सायली जबरदस्त युक्ती करतात. दोघं जण हळूच दार उघडतात जेणेकरून प्रिया त्यांच्या पायाशी धाडकन कोसळते आणि त त प प करायला लागते. त्यावरती मग आता सायली म्हणते, काय ग दुसऱ्यांच्या दाराशी हे असं कान लावून बघणं हे कितपत योग्य आहे? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही मी काही तुझ्या दाराशी कान वगैरे लावायला आले नव्हते असं म्हटल्यावरती सायली म्हणते, मग मग आमच्या दाराशी काय करत होतीस? यावरती प्रिया सांगते, मी तुझ्याकडे आलेच नव्हते, मी आले होते कल्पना आईच्या इकडे. यावरती सायली म्हणते, अच्छा मग तू रस्ता चुकलीस का? बरोबर आहे अर्जुन सर, अहो ती नवखी आहे ना या घरामध्ये, ती आत्ताच आली ना लग्न करून, तिला कुठे माहिती आहे कोणाची रूम किती आहे. किमान पन्नास शंभर वेळा तरी एखाद्याच्या रूममध्ये ती गेली असेल, पण तरी सुद्धा तिला माहिती नाहीये ना की कोणाची रूम कुठे आहे ते, त्यामुळे या सगळ्यामध्ये तिचा हा असा गोंधळ झालेला आहे असं म्हणत आता इकडे ती बोलायला लागते. तोपर्यंत प्रिया सांगायला लागते, हे बघा तुम्ही मला काहीही बोलून उगाचच हे करू नका, मी या सगळ्यामध्ये फक्त फक्त हे चुकलेली आहे म्हणून मी इथे आले. यावरती सायली म्हणते, बरोबर आहे, तू चुकलीस ना म्हणून तू इथपर्यंत आलीस ना, बरोबर आहे, पण कसं कसं आहे ना प्रत्येक वेळेला तेच तेच कारणं देऊ नको. अर्जुन म्हणतो, हो किती प्रेडिक्टेबल झालंय ग हे सगळं, म्हणजे तू प्रत्येक वेळेला तेच कारण प्रत्येक वेळेला तेच कारण देत बसलेली असतेस. यापुढे घरातल्या सगळ्यांचे नीट हे लक्षात ठेव कुठे कुठे रूम आहेत ते आणि त्याप्रमाणे जात जा. सायली म्हणते, नाही नाही कशाला लक्षात ठेवायला पाहिजे, मी आत्ताच्या आत्ता जाते आणि हिला या सगळ्यामध्ये सगळे आईंची रूम दाखवते असं म्हणत ती तिला हाताला धरते, फरफटत बाहेर आणते आणि ही आहे आईंची रूम आणि ही तुझी लक्ष्मण रेषा, खबरदार जर ही लक्ष्मण रेषा ओलांडून आमच्या इथे येण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे हा असं म्हणत सायलीने या सगळ्यामध्ये आता प्रियाला तिची लायकी तिची अवकात सगळं सगळं दाखवून दिलेलं असतं. आणि प्रियाला या सगळ्यामध्ये आता पुन्हा जर का आमच्या रूममध्ये येण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे असं तिला सडेतोड सांगितलेलं असतं. मग आता सायली आपल्या रूममध्ये येते आणि बघितलं ना मला खात्री होती की ही प्रिया या सगळ्यामध्ये या गोष्टी करणारच आहे म्हणून, पण तुमचा का चेहरा टेन्स दिसतोय? मी बघतीये खालून आल्यापासून तुमचा चेहरा एकदम टेन्स आहे, काहीतरी मोठी गोष्ट झाले हे नक्की. असं म्हटल्यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, म्हणजे आपल्या केसमध्ये एक विचित्र अपडेट आले. दामिनी देशमुख या ॲडव्होकेटनी आपली केस घेतली. यावरती सायली म्हणते, मग काय फरक पडतोय, तिने केस घेतली काय किंवा अजून कुणी केस घेतली काय? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, दामिनी देशमुख हे ॲडव्होकेट क्षेत्रामधलं खूप मोठं नाव आहे आणि या सगळ्यामुळे ती आता खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं या सगळ्या सगळ्या गोष्टी करते आणि त्यामुळे त्यामुळे आपली केस थोडीशी ती आता वेगळ्या पद्धतीने हँडल करेल. यावरती सायली सांगते, तिने काहीही केलं तरी सुद्धा तुमच्यामध्ये जी क्वालिटी आहे ना ती क्वालिटी तिच्यामध्ये नाही आहे. तुमची बाजू सत्याची आहे, तुम्ही जी काही केस लढता ना ती एथिकली लढता, ती जर खोट्याची बाजू असली तरी सुद्धा आपल्याला काही फरक पडत नाहीये. या सगळ्यामध्ये आता तिचं खोटं तिच्याजवळ, पण तुम्ही खऱ्याच्या बाजूने केस लढणार हे मला माहिती आहे. असं म्हणत ती अर्जुनला या सगळ्यामध्ये मोटिवेट करत असते, जेणेकरून दामिनी देशमुख हे केस लढते या प्रेशरखाली आता अर्जुन येऊ नये. हे सगळं चालू असताना इकडे प्रिया विचार करते, काय असेल अशी गोष्ट की ज्याच्यामुळे केसमध्ये अपडेट आल्यामुळे अर्जुन इतका हादरलाय, कोणती अपडेट असेल ती? नाही नाही, ह्या सगळ्याबद्दल मला नागराजला विचारू का? नागराज काकांना कदाचित माहिती असेल की ही कोणती अपडेट आहे ते. असं म्हटल्यावरती प्रिया आता ताबडतोब नागराजला फोन करायला लागते आणि ती म्हणते, हॅलो, आज काहीतरी महत्त्वाचं घडलंय हा, म्हणजे या केसमध्ये काहीतरी अपडेट आलेली आहे. कारण अर्जुन ज्या वेळेला घरी आला ना त्यावेळेला जबरदस्त घाबरला होता हो तो, म्हणजे काहीतरी त्याचा बिथरला होता, त्याला या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी समजले इतकी गोष्ट मात्र नक्की. यावरती तुम्हाला काही माहिती आहे का? त्यावरती नागराज म्हणतो, हो मला माहिती आहे ना तो का बिथरलाय ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते, हे काय, जर तुम्हाला माहिती आहे की तो का बिथरलाय तर तुम्ही का नाही मला सांगितलं? म्हणजे मी तुमची पार्टनर आहे ना ह्या सगळ्यामध्ये, क्राईम इन पार्टनर. यावरती नागराज म्हणतो, अगं तुला माहिती आहे का, दामिनी देशमुख नावाची ॲडव्होकेट तिने या सगळ्यामध्ये महिपतची केस लढायला घेतले आणि तिचा रेकॉर्ड असा आहे ना की आत्तापर्यंत एकही केस ती हरलेली नाहीये आणि ही केस न हरल्यामुळे या सगळ्यामध्ये आता ती ही सुद्धा केस लढणार आणि ह्याचमुळे तो आता अर्जुन सुभेदार घाबरलाय आणि त्याने घाबरूनच राहायला पाहिजे. यावरती प्रिया म्हणते, अरे वा, तुम्ही काय करताय माता? यावरती नागराज म्हणतो, मस्तपैकी पार्टी चालली. प्रिया म्हणते, अच्छा पार्टी आणि माझ्याशिवाय ते काही नाहीये, मी पण येते तिकडे. यावरती महिपत आणि नागराज पार्टी करत असतात. नागराज म्हणतो, अजिबात नको, तू इकडे येऊ नकोस, तू तिकडेच राहा सुभेदारांच्या घरामध्ये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, नाही नाही मी नाही, मी पण तिकडे येते तुमच्यासोबत पार्टी करायला.
असं म्हणत आता मात्र ती पार्टी करण्यासाठी त्यांच्याकडे धावत पळत निघते. मागचा सगळा पसारा विसरते. तिने सांगितलेलं असतं की पूर्णाजी मी तुला साजूक तुपातला शिरा करून खायला घालेल, पूर्णाजी तू मस्तपैकी शुगर फ्री शिरा खा. हे असं बोलणारी प्रिया बाकी सगळं विसरते आणि ताड ताड जायला निघते पार्टीसाठी. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि सायली केसबद्दल डिस्कस करत असताना तिकडे चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणायला लागतो, हे बघ सगळा दामिनी देशमुखचा बायोडाटा आणलेला आहे, आत्तापर्यंत एकही केस ती हरलेली नाहीये आणि कोणतीही केस तिच्या हातातून सुटलेली नाहीये. यावरती आता इकडे आपल्याला खूपच अंडर प्रेशर ही केस लढायला लागणार आहे असं चैतन्य ज्या वेळेला सांगत असतो त्यावेळेला सायली म्हणते, चैतन्य भाऊजी तुम्ही विसरलात का, तुमचे मित्र सुद्धा आत्तापर्यंत एकही केस हारलेले नाहीयेत. यावरती चैतन्य म्हणतो, मला माहिती आहे प्रत्येक गोष्टीमध्ये तो म्हणजे आपला अर्जुन हा तिच्यापेक्षा सरस आहे, पण ही जरी गोष्ट असली ना तरी अर्जुन केस एथिकली लढतो आणि या सगळ्यामध्ये ती बाई केस एथिकली नाही तर साम दाम दंड भेद जे काही वापरून करता येईल ना ते सगळं करून करते आणि म्हणून मला चिंता वाटते. यावरती सायली म्हणते, हीच तर आपली मुळातच ताकद आहे की आपण प्रामाणिकपणे ही केस लढतोय, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची किंवा कोणत्याही प्रकारे आता इतका विचार करायची गरज नाहीये, ही केस आपणच लढणार. तिने कितीही या सगळ्यामध्ये आता आपल्याला हरवण्याचा प्रयत्न केला तरी अर्जुन सर ही केस लढणार ही गोष्ट मात्र खरी. असं म्हणत इकडे आता सायली अर्जुनला मोटिवेट करत असते. त्यावेळेला चैतन्य सांगतो, ती दामिनी देशमुख किती पण घाणेरड्या लेवलचा गुंड असला तरी सुद्धा पैसे मिळाले तिचे लाखो करोडो की त्या माणसाला ती सोडवणारच. यावरती अर्जुन म्हणतो, ते काही असलं तरी तिची पुढची चाल आपल्याला कळली पाहिजे. मला असं वाटते की तिची पुढची चाल मुळातच ही असेल की या सगळ्यामध्ये तिला आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची ती म्हणजे तीन महिने जी काही साक्षी शिकरेला शिक्षा झालेली आहे ती शिक्षा सगळ्यात पहिले कमी करायची. ते केल्यावरती मग तिचा पुढचं मिशन चालू होईल. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही तिला हे सगळं होऊ देता कामा नये, म्हणजे काहीही झालं ना तरी तिची जर शिक्षा कमी झाली ना तर या सगळ्यामध्ये महिपत शिकरे यांचा आता आत्मविश्वास वाढेल. यावरती अर्जुन म्हणतो, हो ती शिक्षा कमी करून द्यायला नको, तिची पुढची खेळी काय आहे, तिची पुढची चाल काय आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. यावरती सायली म्हणते, तिची पुढची चाल करण्यापेक्षा डायरेक्ट आपणच आपली चाल खेळली तर? अर्जुन म्हणतो, ही सुद्धा आयडिया काही वाईट नाहीये आणि मी ही केस जिंकणारच आहे, कारण माझ्याकडे तुमच्या दोघांसारखे माझे केस पार्टनर आहेत आणि त्यामुळे त्यामुळे ही केस मला जिंकायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे अर्जुन, सायली आणि आता चैतन्य ह्या तिघांचं काही ना काहीतरी प्लॅनिंग चालू असतं. इकडे कल्पना पूर्णाजीच्या रूममध्ये आलेली असते आणि ती पूर्णाजीला सांगते, पूर्णाई ही साडी बघा ना, म्हणजे कशी वाटते मला. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं गुलाबी रंग तुझ्यावरती नेहमीच खुलून दिसतो, म्हणजे कसं सांगू तुला, या सगळ्यामध्ये तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद बघून मला खूप आनंद झालेला आहे.
यावरती मग आता कल्पना म्हणते, खरं सांगू का तर इतक्या दिवसामध्ये नवीन काही घ्यावं, नवीन काही घालावं या सगळ्यावरून इच्छा सोडून गेली होती. पण तन्वी या घरामध्ये आली ना आणि खरंच खरंच खूप सगळं छान झालं. मला इतकं छान वाटतंय म्हणून सांगू तुम्हाला पूर्णाई, या सगळ्यामध्ये तन्वी आल्यामुळे या घराचा चेहरा मोहरा सगळं काही बदलून गेलेलं आहे आणि या तन्वीमुळे घर पॉझिटिव्ह झाले. तुम्हाला माहिती आहे ना, अश्विनच्या आयुष्यातून ती मुलगी ज्या वेळेला निघून गेली होती त्यावेळेला खऱ्या अर्थाने अश्विन किती कोलमडला होता. कोलमडणाऱ्या अश्विनला या सगळ्यामधून आता बाहेर काढण्यासाठी तन्वीच आलेली आहे आणि तन्वी त्याला या सगळ्यामधून नक्कीच बाहेर काढणार असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, हो ग हो, सगळं असंच घडणार आहे. म्हणजे त्यावेळेला जे काही घडलं ना ते चांगल्यासाठीच घडलेलं आहे, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा तन्वीच त्याच्या आयुष्यामध्ये यायची होती म्हणून हे सगळं घडलंय, तन्वीच त्याच्यासाठी योग्य चॉईस आहे असं म्हणत असताना सायली हे सगळं ऐकते आणि सायली विचार करते, प्रिया ही कधीच कुणाची चॉईस होऊ शकत नाहीये. काहीही झालं ना तरी प्रियाचा पर्दाफाश मला लवकरात लवकर सगळ्यांच्या समोर करायला पाहिजे. अश्विन भाऊजींसाठी ती योग्य नाही हे समोर आणलं पाहिजे. त्यानंतर मग आता सायली रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती सायली म्हणते, आई आज जेवणासाठी काय बनवायचं आहे? यावरती आता कल्पना म्हणते, तुला जे काही करायचं ते कर, सारखं सारखं काहीतरी बहाणे काढून माझ्याशी बोलायला येत जाऊ नकोस. यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, पूर्णाची तुमच्यासाठी मेथीचे पराठे बनवू का? यावरती मोठ्या तोऱ्यात पूर्णाची सांगायला लागते, माझ्यासाठी मेथीचे पराठे वगैरे काही नको आहे, मला खरं तर यातलं काहीच नको आहे. मला जर काही हवं असेल तर मी एकच गोष्ट आज फक्त खाणार आहे आणि ती म्हणजे माझ्या सुनेच्या हातचे, माझ्या छोट्या नातसुनेच्या हातचे साजूक तुपातला शिरा. कल्पना, मी आज जेवणार नाहीये बरं का, काहीही झालं तरी सुद्धा माझं जेवण बनवूच नकोस. मला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त शिरा खायचा आहे, मी त्या व्यतिरिक्त काहीच खाणार नाही असं म्हणत आता इकडे पूर्णाजीने हट्टीपणा धरलेला असतो आणि हट्टीपणा धरत आता पूर्णाजी प्रियाच्या हातचा साजूक तुपातला शिरा खाण्यासाठी उत्सुक असते, जो की अजून बाजारातच असतो. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तू निघ इथून, पूर्णाजींना जे खायचं आहे किंवा त्यांनी जे सांगितलंय तेच त्या खाणार असं म्हणत इकडे आता सायलीला काहीही न सांगता पूर्णाजी मात्र आपण तन्वीच्या हातचा शिरा खायचा असं मनाशी ठरवते. पण प्रिया विचार करते की या सगळ्यामध्ये आता जर का तन्वी शिरा करणार होती तर ती राहिली तरी कुठे असं म्हणत ती आता विचार करत बसलेली असताना इकडे प्रिया पोचते पार्टीला. नागराज आणि महिपत दारू पित असताना प्रिया येते आणि ती म्हणते, अरे वा, तुमच्या सगळ्यांची पार्टी चालू आहे म्हणून मी डायरेक्ट इकडे आले. यावरती महिपत म्हणतो, तुला कुणी बोलवलं या सगळ्यामध्ये, याची तुला काय गरज आहे?
यावरती ती म्हणते कशाला, आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रण लागतं का, हे सुद्धा माझंच घर आहे ना, मग या घरामध्ये मी येणारच असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपत म्हणतो काय चाललंय काय तुझं, निघ इथून तू. प्रिया म्हणते असू द्या हो, मला पण तुमच्यासोबत पार्टी करू द्या, मी सुद्धा तुमचीच मेंबर आहे ना. यावरती मग नागराज म्हणतो हिचा भरा हो एक ज्यूसचा ग्लास असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाला पार्टीमध्ये सामील करून घेण्यात येतं. पण प्रिया या सगळ्यामध्ये एक गोष्ट विसरलेली असते की तिला या सगळ्यामध्ये घरी जाऊन शिरा बनवायचा असतो. आणि त्यावरती प्रिया म्हणते बरं झालं दामिनी देशमुख ही आली ते, आणि तिचं नाव ऐकल्यावरती अर्जुन सुभेदार यांच्या चेहऱ्यावरचे जे तीन तेरा वाजले होते ना ते खरं तर तुम्ही पाहायला हवे होते. काय अर्जुन सुभेदारचा चेहरा अगदी पाहण्यासारखा गोरामोरा झाला होता असं म्हटल्यावरती मग आता इकडे महिपत सांगायला लागतो व्हायलाच पाहिजे, फक्त चेहरा गोरामोराच नाही तर साप पडला पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये आता दामिनी देशमुख ही केस जिंकल्या ना की अर्जुन सुभेदार हा कुठे कुठे तोंड दाखवायला त्याला जागा पण नाही उरली पाहिजे असं म्हणत इकडे आता महिपत फुशारक्या मारत असतो आणि प्रिया महिपत नागराज छानपैकी पार्टी करत असतात. प्रिया सांगते बरं झालं डोक्याचा स्ट्रेस निघून गेला. यावर महिपत म्हणतो डोक्याचा स्ट्रेस कुणाच्या, तुझ्या की आमच्या, तुझं काय चाललंय, तू तिकडे मस्तपैकी मजेत आहेस ग. यावरती आता इकडे सांगायला लागतो नागराज, एकदा का दामिनी देशमुखनी ही केस लढली ना की आम्हाला तुझी काही गरज नाहीये, तू कोण आम्ही कोण. यावरती प्रिया म्हणते अच्छा, जरी दामिनी देशमुख यांनी केस लढली असली ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मीच तुम्हाला गरजेची पडणार आहे. प्रिया किल्लेदार नाही, तन्वी किल्लेदार, तन्वी सुभेदार आहे मी आता असं म्हणत ती आता मोठ्या फुशारक्या मारत असते आणि तुम्हाला माझी आता गरज पडणारच आहे असं म्हणायला लागते. असं म्हणत इकडे आता तिचं हे बोलणं चालू असताना तोपर्यंत अन्नपूर्णा निवासामध्ये इकडे आता प्रियाने शिरा बनवलाय का असं सायली आता विमलला विचारते. त्यावरती विमल म्हणते शिरा, कसला शिरा? यावरती सायली म्हणते पूर्णाजी काही जेवणार नाहीयेत, त्यांना फक्त तन्वीच्या हातचा शिरा खायचा आहे. तिने काही तयारी केली का, म्हणजे रवा वगैरे भाजून ठेवलाय का? यावरती आता इकडे सांगायला लागते विमल, रवा भाजलाय, साधे बदामाचे तुकडे करून नाही ठेवलेले आहेत. यावरती मग आता सायली म्हणते मग काय करायचं, पूर्णाजी तर फक्त आता या सगळ्यामध्ये तिच्या हातचा शिरा खायला, मी करू का शिरा? विमल म्हणते ताई तुम्ही जर का शिरा केलात ना तर या सगळ्यामध्ये आता पूर्णाजी तुमच्यावरती चिडतील, तुमच्या हातचा शिरा खाणार नाहीत, येऊ दे त्यांना आणि करू दे शिरा असं म्हणत विमल सायलीला थांबवते की तुम्ही शिरा करू नका, ज्या वेळेला तन्वी ताई येतील आणि त्यावेळेला त्या शिरा करतील, नाहीतर पूर्णाजी पुन्हा एकदा तुम्हाला चोरटतील असं म्हणत विमल आता गोष्ट सांगते, योग्य गोष्ट सांगते आणि त्यानंतर सायली शिरा बनवत नाही. तोपर्यंत सायली विचार करते पण असं कसं, या प्रियाने जर का कमिटमेंट केलेली आहे पूर्णाजीला शिरा देण्याची तर हिला शिरा नको का आणून द्यायला, म्हणजे करायला असं म्हणत सायली चिडलेली असते. पण या सगळ्यामध्ये अर्जुन आणि चैतन्य खाली येतात. चैतन्य म्हणतो मी जरा खाली जाऊन येत आहे आणि त्या सगळ्यामुळे मी आता निघतो इथून. यावरती अर्जुन म्हणतोय काय म्हणजे तू आता इकडे राहत नाहीस, मग जेवणार पण नाहीस का, चल लवकर जेवून घे असं म्हणत अर्जुनला अर्जुन चैतन्याला जेवायला पाठवतो, म्हणजे जेवायला बसवतो. हे सगळं चालू असताना पूर्णाजी येते आणि आता ती म्हणते काय रे तन्वी कुठे आहे? त्यावरती अश्विन म्हणतो गेली असेल कुठेतरी बाहेर, का पण काय झालं, येईल थोड्या वेळात. यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते अरे ती पूर्णाजींना आज शिरा बनवून देणार होती. यावरती आता मोठ्या कॉन्फिडेंटली लगेचच अश्विन सांगायला लागतो मग ती बोलले ना पूर्णाजीला शिरा देणार, मग तिचं ती प्रॉमिस पाळणार, हे बघ जर ती बोलले तर ती येणार आणि शिरा करणार. यावरती अर्जुन टोमणा मारत म्हणतो कसं आहे ना, बायकोवरती विश्वास असणं खूप गरजेचं आहे, पण बायकोबद्दलचा फाजील आत्मविश्वास असणं हे मात्र पूर्णपणे चुकीचं आहे असं म्हणत तो टोमणा मारत असतो. सायली म्हणते गप्प बसा तुम्ही, काय चाललंय तुमचं अर्जुन सर असं म्हणत ती अर्जुनला शांत करते. इकडे प्रियाची पार्टी चालू असते, सगळे नाचत असतात. त्यानंतर प्रिया म्हणते थांबा थांबा, सुभेदारांच्या घरी जायला पाहिजे, ही अशी दमून भागून जर का गेले केस बीस विस्कटलेले तर कसं वाटेल, मी निघते. यावरती नागराज म्हणतो तुझं कसं आहे ना, तू ना दारू पीत ना मटण खात ना काय करत, तुझी कसली पार्टी, तुझ्यासाठी मुळ्याची भाजी आणि गोडाचा शिरा बनवायला पाहिजे होता. यावरती गोडाचा शिरा म्हटल्यावरती प्रियाचं आता पटकन लक्षात येतं की अरे बापरे, आज तर आपण त्या म्हातारीला गोडाचा शिरा खायला घालणार म्हणून बोललो होतो, अरे बापरे वाट लागली सगळी. आणि ती म्हणते अरे देवा माझी तर पूर्ण गडबडच झाली. नागराज म्हणतो काय झालं? यावरती सांगायला लागते काही नाही, मी आज त्या म्हातारीला वचन दिलं होतं की मी या सगळ्यामध्ये गोडाचा शिरा करेन, पण गोडाचा शिरा करणं काही मला जमलेलंच नाहीये, म्हणजे मी इकडे आले आणि विसरून गेले. त्यावरती नागराज म्हणतो जा जाताना विकत घे, विकत घेऊन तू आता या सगळ्यामध्ये त्यांना तो शिरा खायला घाल. यावरती प्रिया म्हणते मी बघते काय करायचं ते. तोपर्यंत इकडे पूर्णाजी सांगते कल्पना तू तन्वीला कॉल कर, मी सांगितलं ना मी दुसरं काही खाणार नाहीये, मी तिचा हातचा शिराच फक्त खाणार आहे असं म्हटल्यावर ती आता इकडे अश्विन म्हणतो ती गेट जवळ आली असेल आणि पाच मिनिटात शिरा करून तुला खायला देईल असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते कल्पना मी फोन लावते. कल्पना ज्या वेळेला फोन लावते त्यावेळेला प्रिया फोन उचलत नाही. त्यावरती पूर्णाजीला ती म्हणते पूर्णाई तुम्ही दुसरं काहीतरी खा ना. यावरती पूर्णाजी म्हणते आज खाईन ना तर फक्त आणि फक्त मी माझ्या नातसुनेच्या हातचा शिरा, नाहीतर मी काही खाणार नाही असं म्हणत कल्पना आता तिकडे बोलत असताना सुद्धा पूर्णाजी निघून जाते आपल्या रूममध्ये. मग आता सायलीला पूर्णाजीची काळजी वाटते, पूर्णाजीने काही खाल्लं नाही तर पुन्हा त्यांना त्रास होईल म्हणून सायली शिरा करते आणि आता तो शिरा घेऊन ती पूर्णाजीच्या रूममध्ये येते. कल्पना सांगत असते पूर्णाई असं काय करताय, थोडंसं खाऊन घ्या, तुमचं बीपी शुगर दोन्ही लो होईल. पूर्णाई ऐकायला तयार नसते, खाईन तर शिराच नाही तर उपाशी. तोपर्यंत सायली शिरा घेऊन पूर्णाजीच्या रूमच्या दिशेने जायला निघते. तेवढ्यात तिला प्रिया अडवते, काय ग कुठे चाललीस? यावरती सायली म्हणते हे तुला विचारायला पाहिजे होतं, कुठे होतीस तू? अगं या सगळ्यामध्ये पूर्णाजींना शिरा खायचा होता ना, मग तू कुठे होतीस? तुला समजत नाहीये का की पूर्णाजींना शिरा खायला द्यायचा म्हणून?
तू हे काय केलंस? मी त्याला शिरा केलाय. त्यावरती प्रिया सांगते, दे इकडे, पूर्णाजी तुझ्या हातचा शिरा तरी खाईल का? दे मी देते. असं म्हणत आई त्यावरती कोयता मारत तिने सायलीच्या हातामधून शिऱ्याची प्लेट घेऊन आता पूर्णाजीला खायला नेऊन देणार आहे.